छोटे मन से कोई बड़ा नहीं होता और टूटे मन से कोई खड़ा नहीं होता. अटलजी ने कहा है, छोट्या मनाने कोणी मोठं होत नाही. दुसऱ्यांवर जळायचं, दुसऱ्यांचं ठोकायचं, करायचं, ह्याच्याने कोणी मोठं होत नाही आणि तुटलेल्या मनाने कोणी उभं राहत नाही. त्याची दोन उदाहरणं मी इथे बोरिवलीत देते मनापासून. आपल्याला कोणाची भीती नाही आहे. पार्टीचे सच्चे कार्यकर्ते आहोत आपण, आहेत की नाही? आणि या पार्टीसाठी जीव देणार आहोत आपण, या पार्टीतच राहणार आहोत आपण. मागे काही बोललं तरी तो चालतो. इसलिए छोटे मन से कोई बड़ा नहीं होता, टूटे मन से कोई खड़ा नहीं होता. ये गोपाल भाई का बड़ा मन है, इसलिए ये जिला यहाँ पे सबसे अग्रसर है, आगे है. हे पहिलं उदाहरण आहे. आणि त्याच उदाहरणात इथे बसलेले जे खेळाडू आहेत, जे क्रिकेट खेळतायत, सगळं खेळतायत, त्यांनाही सांगते, खेल खेलने के लिए प्रतिभा की जरूरत होती है. आप में प्रतिभा होनी चाहिए कि मैं कुछ ना कुछ कर देगा. जिंदगी में प्रतिभा कहीं ना कहीं होनी चाहिए, लेकिन उस प्रतिभा में भी दिक्कत आती है, आपका समय आपके साथ कैसे चल रहा है. गोपाल भाई, हम दोनों के लिए है. प्रतिभा के साथ आपका समय आपके साथ कैसे चल रहा है, वो भी जरूरी है. मी लहानपणापासून कबड्डी खेळते आणि राजकारणात तर कबड्डीच असते. कोणी कोणाची टांग खेचते, कधी कबड्डी कबड्डी म्हणत आपला श्वास थांबतो, दुसऱ्याचा चालतो, अशा भरपूर चिटिंग होत असतात. तर कबड्डी जो खेळतो तोच राजकारणात पठ्ठा निघतो. आणि त्या कबड्डीतून एकच मला शिकायचं, ते जमलेले माझे सगळे पुरुष असो, महिला असो, की प्रतिभा सब में होती है. कभी कभी प्रतिभा यहाँ पे खड़े रह के आपको उस मैदान में दिखानी पड़ती है. कभी कभी समय इतना खराब होता है, वो प्रतिभावंत खिलाड़ी होता है, लेकिन वो बाजू में रह के अपनी टीम को समर्थन देता है. लेकिन अंत में याद रखना है, खिलाड़ी कितना भी प्रतिभावंत हो, हम सब एक टीम के ही लोग हैं और टीम ही जीतती है, खिलाड़ी जीतता नहीं है. और इसी टीम में मैं, या पोरी तर फार जबरदस्त हो. ते पोरं थोडे शिस्तीत आहेत, उलट झालं इकडे. ते पुरुष बिचारे शिस्तीत आहे, या ठोकतायत, एकाहून एक आपटतायत. मला वाटायला सहा महिने उगीच गप्प बसले, यांच्याकडून थोडे शिकले असते तर आपटले असते एक दोन मी पण. तर आज या प्रतिभावंत पोरींकडून मी काहीतरी घेऊन चालले आहे. आणि हीच ताकद, हीच शक्ती. खिलाड़ी को दो ही चीजों की जरूरत होती है, एक प्रतिभा और एक पेशेंस.
आप में प्रतिभा है तो उसको और रोज अच्छा बनाइए, और आप में पेशेंस कंट्रोल है तो आपकी जिंदगी बहुत आगे चली जाएगी. कभी पीछे रहेंगे, कभी आगे रहेंगे, लेकिन आप अच्छे रूप से आगे बढ़ते रहेंगे. और जब आप जिस जमीन पे खेल रहे हो उसका नाम प्रमोद महाजन क्रीडांगण होगा, तो वो प्रमोद महाजन है जो पीढ़ियों को हमें सिखाया है, जिथे लात मारीन तिथे पाणी काढीन, अशा प्रमोदजींचं नाव या क्रीडांगणाला दिलंय. आणि मला बरं का वाटतं, मुलगी म्हणून ठीक आहे, आता काय इथे ध्रुव पण बसला आहे, आई वडिलांची आपल्याला आशीर्वाद असतो तो महत्वाचा असतो, पण त्यांच्या प्रतिभेला आपण कुठे पुढे घेऊन जातो ती तर अजून मोठी एक आपल्याला परीक्षा असते. पण मनापासून मला हे सांगावं वाटतं गोपाल भाईला, गोपाल भाई, प्रमोद जी ने कहा था, जो देश या जो इंसान अपना इतिहास भूलेगा तो उस देश और उस इंसान का भविष्य अंधकार होगा. इसका मतलब अर्थात ये है, गोपाल भाई ने भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र का इतिहास ऐसे ही जगाया है, तो आने वाली पीढ़ियों के लिए गोपाल भाई ने भविष्य उजाले का बनाया है. और ये हर कार्यकर्ता सीखेगा. यहाँ पे कितने बच्चे, पाँच सौ हजार, ये पैसे नहीं है. गोपाल भाई अपने दिल से देना चाहते हैं आपको की आप प्रतिभाशाली रहे. थोडी किसी का कोणाचा भाचा बसलाय, भाची बसली, काका बसलाय, हे आता थोडी मतदान करणार आहेत पुढच्या दहा वर्षानंतर. पण ज्याला करतील तो भारतीय जनता पार्टीचा कमळाचा असेल आणि कमळावरच गोपालभाई विराजमान आहेत, अशी ताकद आहे ती. त्यामुळे आपण सगळ्यांनी याच्यातून हेच लक्षात घ्यायचं, जब हमारे अभी लहान मुलं बसलेत, माँ बाप को जो सम्मान करता है उनका आशीर्वाद लेता है, वही बच्चा आगे बढ़ता है. तो आज गोपाल भाई ने मुझे क्या सिखाया और हर वक्त सिखाते हैं, अटल जी, प्रमोद जी, बाळासाहेब, सगळ्यांचा जोपर्यंत सन्मान आपण ठेवणार नाही तर आपण पुढे जाणार नाही. त्यामुळे ही सन्मानाची भावना आम्हाला गोपाळभाईंनी शिकवली. आम्ही एकत्र पार्लमेंटमध्ये होतो, मी गोपालभाईंच्या मागे बसायचे, कधी ते पुढे, मी थोडी द्वाड होते, थोडी बॅकबेंचर होते. गोपालभाई एक दिवस शंभर टक्के अटेंडन्स, काय खासदार. मी ट्राय केला चीटिंग करायचं, झालंच नाही. ऐंशी पंच्याऐंशी, शाळेत तर साठवरच असायचो आम्ही, पण तरी प्रयत्न केला. गोपालभाईंचे सगळ्यात जास्त प्रश्न, झिरो आवरमध्ये सगळ्यात जास्त काम, आणि असा खासदार जो कसं असतं ना की घार उडते आकाशी पण लक्ष तिचं पिल्लापाशी, गोपालभाई शेट्टी.
आणि मी मनापासून सांगते, कारण की मी एक कार्यकर्ता आहे, लेकिन मेरा नसीब था कि मैं अटल जी के गोद में पली बड़ी हूँ, मैं अडवाणी जी के गोद में पली बड़ी हूँ. मैंने वो भी भाजपा देखी है, मैं ये भी भाजपा देख रही हूँ. ये मेरा सौभाग्य है कि मैं दोनों भाजपा देख के अपने काम से काम करके मेहनत कर रही हूँ. लेकिन इन दो भाजपा के साथ भी वो जो पुल है विचारों का, क्योंकि होता है ना, नई और पुरानी पीढ़ी को जोड़ना भी जरूरत है. लेकिन हम क्या करते हैं, सिर्फ अपना सोचते हैं. जिंदगी में बच्चे भी सोचेंगे मैं अपना सोचूं, मैं क्यों सोचूं टीम का, इसलिए मैं टीम एफर्ट्स के बारे में बात कर रही थी. लेकिन वो पुल का काम किसने किया, तो मुंबई में गोपाल भाई ने किया और हमें उदाहरण दिया. म्हणजे गोपालभाईंसारखी माझ्यात ही शक्ती नाही आहे. मी रुसते, चिडते, सरळ बोलून जाते, कारण की पार्टी माझी आई आहे. पण गोपालभाई म्हणले आई आहे तर आईवर कधी रुसायचं नाही, चिडायचं नाही आणि आईची सतत सेवा करत राहायची. ती पार्टी आणि हा देश आहे. आणि राहिलं काम इथे जमलेल्या सगळ्या तरुण पिढीचं. आज भारत ज्या पद्धतीने पुढे चाललाय, we are not only a young nation. जरी भारताची संस्कृती ही हजारो वर्ष जुनी आहे, पण हाच तो तरुण भारत आहे. त्या तरुण भारताला आज चालना नाही दिली तर ज्या तीस वर्षानंतर सिल्वर इकॉनॉमी भारत होणार आहे, तिथे असलेला मध्यमवर्गीय तरुण, जो आता तरुण आहे, जो मध्यमवर्गीय होणार, त्याला समजा चालना नाही दिली तर भारत त्या हिशोबाने पूर्ण विश्वात पुढे जाणार नाही. त्यामुळे त्या चालनेसाठी जे नेतृत्व काम करेल तेच नेतृत्व लोकांच्या मनात आणि लक्षात राहील. आणि गोपालभाई, आज तुम्ही मला इंजेक्शन दिलेलं आहे. उत्तरेकडेच प्रयाण होतं, माहिती आहे ना, उत्तरायण होत असतं. त्यामुळे हे तुम्ही इंजेक्शन दिलं आहे जे अटलजींनी, प्रमोदजींनी, सगळ्यांनी सांगितले. आणि चरे वेती चरे वेती चरे वेती ही करना है. थांबायचं नाही, थकायचं नाही आणि जो घेतलेला वसा आहे तो पूर्ण करायचाच असतो. आणि हाच गोपालभाईंनी आम्हाला शिकवलाय. मला मनापासून इथे बोलवलं त्यामुळे मनापासून खूप खूप धन्यवाद. या उत्तर मुंबईत दिग्गजांचा जिल्हा आहे. आम्ही ह्यांना म्हणायचो धारा तीनशे सत्तर आहे हमारे, वेगळा जिल्हा एकदम मस्त. रामभाऊ आले नाही तिकडे, ते त्या कार्यक्रमात होते, मला वाटतं ते कवितेत मग्न झाले. त्यामुळे रामभाऊ आज त्यांना बघून मला वाटतं की असंच असायला हवं माणसाने. आणि त्यांच्याकडून परत मला शो ऑफ करायला आवडत नाही, पण मी त्या भाग्याची आहे जे कोणाचं भाग्य असो नसो, त्यामुळे मी चांगलं वागायला हवं की या सगळ्यांच्या बरोबर मी लहानपणापासूनची वाढलेली आहे. आणि त्या भारतीय जनता पार्टीसून पार्टीपासून या भारतीय जनता पार्टीचं जेव्हा एवढं मोठं विशाल रूप मी बघते, काय होतं ग आपल्याकडे एखाद दुसरा कार्यकर्ता जिंकायचा, हरायचा, पुढे जायचं. आज कार्यकर्ता जिंकतो, पूर्ण देशभरात सत्ता येते आणि अशा मोठ्या मोठ्या जागेवर आपण अटलजींच्या लक्षात ठेवतो. आज उन अटल जी को जब हम याद करते तो एक ही याद रखिए, छोटे मन से कोई बड़ा नहीं होता और टूटे मन से कोई खड़ा नहीं होता. तो यही दिल में रख के हम अपने समाज के लिए, अपने लोगों के लिए काम करें.
यही कान मंत्र, ये मूल मंत्र लेके चले. अटलजींसाठी मी काय म्हणू, भारतरत्न या देशाचं रत्न हे आजच्या पुढच्या आणि त्याच्या पुढच्या पिढीनी पण अटलजींसाठी लक्षात ठेवावं. आणि येणारा काळ हा भारताचाच काळ आहे. त्या स्वर्णिम भारताच्या काळात हीच बसलेली तरुणाई भारताला पुढे घेऊन जाईल. त्या तरुणाईला मनापासून खूप खूप शुभेच्छा आणि मला बोलवल्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, भारत माता की.